नमस्कार श्रोते हो, Soneri__Paan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकणार आहोत लग्नाची बेडी या कथेचा भाग चौथा. मागच्या भागात आपण वाचले, अनिकेत मानसीला फोन करून भेटण्याचे कळवतो. आता पुढे अनिकेतचा भेटण्यासाठी फोन आल्यामुळे मानसीचे बाबाही या गोष्टीला तयार होतात. अनिकेतला भेटायला मिळणार यामुळे मानसीही खुश झाली होती. संध्याकाळच्या 6 वाजण्याची ती आतुरतेने वाट पाहत होती. बरोबर 6 वाजता ती अनिकेतने मेसेज करून पाठवलेल्या रेस्टॉरंटच्या ॲड्रेसवर पोहोचली. ठरल्याप्रमाणे बुक केलेल्या टेबलवर मानसी गेली. तिथे आधीच अनिकेत आलेला होता. तिला पाहून अनिकेत उभा राहिला. गुलाबी रंगाची कुर्ती, स्ट्रेट केस, ओठांवर हलकीशी गुलाबी लिपस्टिक, एका हातात घड्याळ तर दुसऱ्या हातात एक सोन्याची बांगडी, कपाळावर छोटीशी टिकली, गळ्यामध्ये नाजूक चैन आणि कानांमध्ये खड्यांचे कानातले, असे हे सिंपल मानसीचे रूप बघून तो थोडा वेळ हरवून गेला. सगळ्यांमध्ये बघितल्यामुळे त्यानेही मानसीला व्यवस्थित बघितलेले नव्हते. आज पहिल्यांदाच तो तिला एवढ्या जवळून बघत होता. अनिकेत काहीच बोलत नाही हे पाहून मानसी म्हणाली, बसले तर चालेल ना मी? तिचे हे बोलणे ऐकून भानावर येत अनिकेत, अरे हो, सॉरी, बसा ना. 1-2 मिनिट दोघांनाही काय बोलावे ते सुचत नव्हते. काय घेणार? अनिकेतने बोलायला सुरुवात केली. काहीही चालेल, मानसी म्हणाली. असं काही मिळत नाही इथे, अनिकेत मस्करी करत म्हणाला. मानसीही हसून म्हणाली, कॉफी चालेल. ओके. अनिकेतने कॉफीची ऑर्डर दिली. बोला, तुम्हाला काय बोलायचे होते माझ्याशी? अनिकेतने मानसीच्या डोळ्यात बघत विचारले. हो, म्हणजे. मानसीला कसे सांगावे ते समजत नव्हते. तिला बोलताना अडखळताना बघून अनिकेत म्हणाला, काहीच प्रॉब्लेम नाही, तुमच्या मनात जे काही असेल ते बिनधास्त बोला. अनिकेतच्या अशा बोलण्यामुळे मानसीलाही धीर आला. मानसीने तिची जॉब करण्याची इच्छा अनिकेतसमोर व्यक्त केली. यावर अनिकेत शांत बसला. थोडा वेळ तो काहीच बोलला नाही. हे बघून मानसीचीही धडधड वाढली. काय झाले, तुम्ही काहीच का बोलत नाहीत? मानसीने विचारले. काय बोलू, तुम्ही तर मला मोठ्या संकटात टाकले आहे, अनिकेत म्हणाला. म्हणजे? मानसीने टेन्शनमध्ये विचारले. नाही, मला नाही चालणार जॉब केलेला, अनिकेत जरा गंभीर आवाजात म्हणाला. यावर मानसीला काय बोलावे ते सुचत नव्हते. तिचा चेहरा एकदमच रडवेला झाला होता. हे बघून अनिकेतला हसू आवरले नाही. तो मोठ्याने हसायला लागला. मानसीला काहीच कळत नव्हते. ती अनिकेतकडे नुसती बघत होती. सॉरी, मी चेष्टा केली तुमची, अनिकेत हसू आवरत म्हणाला. चेष्टा? ही काय चेष्टा करायची वेळ आहे? किती टेन्शन आले होते मला, मानसी चिडून म्हणाली. तिला चिडलेले बघून अनिकेत टेबलवर असलेल्या तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला, मला खूप बरं वाटलं ऐकून की माझ्या होणाऱ्या बायकोला जॉब करण्याची इच्छा आहे. तिला स्वतःचे अस्तित्व निर्माण करायचे आहे. मला अशीच बायको पाहिजे होती.
तुम्ही जॉब केलेला मलाही आवडेल, पण. पण काय? मानसीने अधीर होऊन विचारले. पण यात एक अडचण आहे. आमच्या घरच्यांना नाही आवडणार जॉब केलेला. पण असं का? काय प्रॉब्लेम आहे त्यांना? घरात आम्ही एवढे सगळे जेंट्स आहोत कमवायला, तर मग बायकांनी कशाला जॉब करायचा असं त्यांचं मत आहे. म्हणजे मी कधीच जॉब करू शकणार नाही का? अरे अरे, असं लगेच नाराज होऊ नका. मी म्हणालो एक अडचण आहे, पण ती सोडवता येणार नाही असे नाही म्हणालो. तुम्ही मला समजेल असं बोलता का प्लीज? मानसी वैतागून म्हणाली. Okay okay, relax. तुम्हाला जॉब करायचा आहे ना? माझ्या घरच्यांना तयार करण्याची माझी जबाबदारी. पण त्यासाठी तुम्हालाही थोडेसे कष्ट घ्यावे लागेल. माझ्या घरच्यांची मनं जिंकावी लागतील. मग होईल सगळे तुमच्या मनासारखे. मानसी पूर्णपणे गोंधळून गेली. तिला गोंधळलेले पाहून, तुम्ही याचा जास्त विचार करू नका, सगळं माझ्यावर सोपवा. हो, पण त्याआधी मला सांगा, तुम्ही माझ्याशी लग्न करणार आहात का नाही? दुसरा पर्यायच नाही माझ्याकडे काही. मानसी एकदम बोलून गेली. ओके, म्हणजे पर्याय नाही म्हणून लग्नाला हो म्हणताय? मी आवडलो म्हणून नाही? अनिकेत म्हणाला. मानसीला यावर काय बोलावे ते सुचत नव्हते. जीभ दाबत ती म्हणाली, सॉरी, मला असं म्हणायचे नव्हते. मग काय म्हणायचे नव्हते? तुमचं माहीत नाही, पण मला तर तुम्ही आवडल्या. हे ऐकून मानसी लाजून उभी राहिली आणि म्हणाली, मला निघायला हवं, उशीर होतोय. लगेच काय निघालात? अजून तर बरंच काही बोलायचे आहे मला. तुमच्या भावाशी बोललो आहे मी. मी सोडवतो तुम्हाला घरी. अनिकेत म्हणाला. हे ऐकून मानसी मनोमन सुखावली. दोघंही गप्पांमध्ये रंगून गेले होते. अनिकेतला भेटून आल्यापासून मानसी खूप खुश होती. आता ती लग्नाची सगळी तयारी छान एन्जॉय करत होती. हे बघून घरातले सर्वजण पण खूप खुश होते. संध्याताईंना तर गीताला देवासमोर पेढे देखील ठेवायला सांगितले होते. लग्नाला 2च दिवस राहिले होते क्रमशः. काय होईल लग्नानंतर? ठरल्याप्रमाणे अनिकेत देईल का मानसीला साथ? ही लग्नाची बेडी मानसीच्या पायातली बेडी तर होणार नाही ना? वाचू पुढील भागात. धन्यवाद.